ही क्लॅरिटी आहे की नाही हे जितकं महत्त्वाचं आहे, तितकं बरेच वेळेला असंही होतं की मला एखादा नातेसंबंध नको असतो, पण त्या त्या व्यक्तीला तो हवा असतो. आता हे एक तिढा उत्पन्न करणारी सिच्युएशन आहे किंवा परिस्थिती आहे, तर ह्याच्याकडे आपल्याला कसं बघता येईल?
जेव्हा आपल्याला नातेसंबंध तो नको असतो तेव्हा ह्याचं काहीतरी त्यातल्या नातेसंबंधांमधून त्रास निर्माण होत असतो आणि तो आपल्याला कधी कधी एक्सप्रेस करता येत नाही. हे महत्त्वाचं. तर जर का तुम्हाला तो नातेसंबंध नको असेल तर पूर्णविराम द्यायच्याऐवजी स्वल्पविराम देता येतो आणि तो स्वल्पविराम देता येताना सुद्धा तुम्हाला त्याची एक पद्धत माहिती असायला लागते की तो समोरचा माणूस साफ चुकीचा असू शकतो. कधी कधी तो काहीतरी चुकीच्या गोष्टी करत असतो, हे तुमचं प्रिन्सिपल नाही, तुम्हाला ते एथिकल वाटत नाही, ते योग्य नाही असं तुम्हाला वाटत असतं आणि तुम्हाला ते करायचं नसतं. तेव्हा तुम्हाला म्हणून त्या संबंधामध्ये किंवा त्या ठिकाणी त्या माणसाबरोबर तुम्हाला राहायचं नसतं. पण ते महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुम्हाला जर का काय करायचं आहे हे क्लिअरली माहिती असेल तर तुम्हाला ठामपणे ते रिस्पेक्टफुली सांगता यायला पाहिजे आणि त्याच्यावरती डिले करून चालणार नाही. जितकं तुम्ही त्याला जास्त वेळ द्याल त्या नाही म्हणण्याला, तितका तो जास्त त्रासदायक होऊ शकतो आणि तो खूप तुम्हाला हलक्या मनाने पण पटकन हे बोलता यायला पाहिजे. ते बोलता येण्याकरता तुम्हाला मी म्हटलं त्याप्रमाणे तुम्हाला सेल्फ रिस्पेक्ट हा फार महत्त्वाचा, त्याच्यामधून तुम्हाला ते पटकन बोलता येईल.